बाप बाप बाप, सोन्याची मम्मी, हे काय घाटे याला.
हो, घाटे घाटे काय करतात, चला लवकर, कोणी पाहिजे.
हा चाल, वज झालं ना मला हे दोनच झाडात. चाल चाल चाल.
हो, कुठं चालले?
काय नाही, हे थोडस सोन्याला खायला हरभरा घेतलं होतं.
एवढा भारा भरून?
अहो बाराबर नाही, दोनच झाडे,
नाही ना, नाही नाही नाही, भाराभर नाही. ह्या पा, ह्या पा. हा, दोनच झाड आहे.
बरोबर.
सोन्याची मम्मी, पण एवढा मोठा मोठा कोणते झाड विचार नाही आपल्याला लावायला काम येईल ना, पुढच्या वर्षी लावू ना.
हेच पेरू आपण.
हा.
घे विचारून मग.
सर नमस्कार.
नमस्कार.
हे पहा बरं, एवढं मोठं झाड कसं काय झालं? याला काय टाकलं तुम्ही खत बीत?
हे काय केलं, एकरी 50 किलो पेरलेलं आहे आणि हे इंदोरची जाते, INNOVEG कंपनीची 81 नंबर आहे आणि एकरी 50 किलो पेरलेलं आहे. आणि विद्यापीठमध्ये 20 किलो पेरा, पण मी 50 किलो दाट करून सुद्धा घाटे लावून दाखवले.
तुम्ही एवढं दाट पेरून बी याला आता हे किती घाटे असन, हे 500-600 घाटे बाय.
हो बाई, दाणे
पण दाणे पाय बरं.
हा,
दाणे बी चांगले, दोन दोन तीन तीन दाणे.
पण बरं झालं तुम्ही हे घेऊन चालत, पण तुमच्या लक्षात तरी आलं असा हरभरा येऊ शकतं म्हणून.
कोणती व्हरायटी म्हणलं तुम्ही?
जाऊ द्या.
INNOVEG कंपनीची?
INNOVEG नंबर 81 आणि 194 नंबर, दोन जाती येतात.
अच्छा, तर हे कुठं बियाणं भेटन याचं जसं?
आपल्या महाराष्ट्रात कृषी केंद्र यावर्षी विकायला येणार आहे ते.
आणि याची मशागत वगैरे कशी करायची की बुवा?
काय नाही, याला काय केलं, पेरताना एकरी 50 किलो पेरलं, पेरताना एक बॅग खत दिला, 10 किलो गंधक दिलं, त्याच्यानंतर 16 इंच पेरणी केली आणि पहिल्या दिवशी पाणी सुरू केलं, 4 पाणी दिले आणि 7 फवारण्या केल्या.
अच्छा, आता हे बरं किती उत्पन्न येईन बरं याचं उत्पादन?
याला आम्हाला येईन वाटतं 21 क्विंटलपर्यंत यायलाच पाहिजे ॲव्हरेज.
21 क्विंटल एकरी?
हो, एकरी.
हा,
बाप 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 बाप. हे साहेब, तुमच्या आम्ही हरभरा चोराला आलो.
पण आमचा लय मोठा फायदा झाला. आता पुढच्या वर्षी हेच हरभरा पेरतो आम्ही.
हा, आणि आमच्या वावरात बी एवढाले झाडं करू, तुमच्या वावरात डबल चोरी करायला येणार नाही.
आता एवढ्याच नेऊ मग.
नाही नाही,
नेऊ ना. तर धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.